नमस्कार. राज्यात उद्यापासून या 8 जिल्ह्यात गारपिटीचा इशारा आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज काय आहे, सविस्तर अपडेट पाहूयात आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. हवामान विभागाने मंगळवार आणि बुधवारी राज्यातील काही भागात गारपिटीचा इशारा दिला आहे. तसेच पुढील 5 दिवस राज्यभर ढगाळ हवामान आणि अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही भागांमध्ये तापमान वाढल्याने उन्हाची तीव्रता जाणवू लागली आहे. मंगळवारी जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात गारपीट आणि विजांच्या कडकडासह आणि सोसाट्याचा वारा आणि जोरदार पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी आहे. बुधवारी पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना तर गुरुवारी गोंदिया जिल्ह्यात गारपिटीचा अंदाज आहे. मराठवाड्यात पुढील 5 दिवस हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असून विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. तर विदर्भातील अकोला, बुलढाणा, अमरावतीसह अनेक जिल्ह्यांमध्ये बुधवारी ते शनिवारी दरम्यान पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही पुढील 5 दिवस विजांसह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.